नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, दिनांक 5 जून आणि 6 जून रोजी पेठनाका या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन आणि आदतचं मैदान संपन्न होणार होतं. या मैदानाच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट ही आयोजकांकडून देण्यात आली असून या मैदानाचे प्रमुख आयोजक संस्थापक MM ग्रुप महाराष्ट्र राज्य प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहनराव मदने यांनी मोबाईलद्वारे कॉलद्वारे आपल्याला या मैदानाच्या संदर्भातली माहिती दिली आहे. पाहूयात नाना काय म्हणाले. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक MM नाना आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, उद्या जे 5 जूनला ओपनचं मैदान होणार होतं वनश्री केसरी, त्या संदर्भातली काय अपडेट आहे आत्ताची?
हा हो.
म्हणजे
आत्ताची परिस्थिती अशी आहे की पाऊस पूर्ण पाऊस नाही आहे. फाटीची परिस्थिती चांगली आहे. आता स्टेज वगैरे सगळं झालेलं आहे, स्पीकर वगैरे ते सगळं लावून रेडी आहे. परंतु संध्याकाळची जरा गॅरंटी कमी आहे, वातावरण आभाळाचं आहे.
बर.
रात्रीचा पाऊस पडला तर प्रॉब्लेम, बैलगाडीवाल्यांचं उद्या भाडं वगैरे भरून येणार लोक, त्यांना त्रास होईल.
हां.
आता रात्रीचं काय आपण पावसाला राखान बसून काय होती परिस्थिती नाही आहे.
बर बर.
आता सध्याची परिस्थिती पाऊस नाही, पण वातावरण पावसागतच झालेलं आहे आभाळाचं.
तर बर, त्याच्यामुळेच तुम्ही तारीख पुढे ढकलली, 6 जून केली ओपन मैदानाची ना?
हो, आपलं बाबा आता परमिशनच आपलं 2 दिवसाचं होतं ओपनचं न आदतचं. पण ओपनचा अड्डा आपण 7 तारखेला घ्यायचं नियोजन आहे आणि आदतचा अड्डा 7 तारखेला मी विनंती वजा त्यांना प्रांताला DYSP विनंती करून ती द्यायचं नियोजन.
बर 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 बर. ही माहिती मी महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदान रिपोर्टरच्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून देतोच. त्याचबरोबर उद्या सुद्धा मैदानाच्या संदर्भातली अपडेट आपल्याकडनं दिली जाईल ना, कशी काय परिस्थिती उद्याची?
हो हो. तशी जर परिस्थिती उद्या झाली तर देऊन परत का लोकांना वेळ समजा उद्या जर पावसाची परिस्थिती नसली आणि लोकांना अचानक ती घेण्यात त्याला काय अर्थ राहणार नाही.
हां.
गाडीवाल्यांनी गाड्या नोंद केल्या, आता 200-250 गाडी नोंद आहे. आता 250 गाडी नोंद आहे, काही जाग्यावर नोंदणारी गाडी आहे त्या जवळच्या भागातल्या गाड्या, पण लांबच्या गाड्यांच्या नोंदी झाल्या त्यांनी उगा हेलपाटा नको त्यांना, म्हणून मी उद्याचा दिवस गॅप ठेवून परवा दिवशी डायरेक्ट घ्यायचं असं नियोजन आहे.
बर बर बर. आणि उद्याची पण अपडेट मग संध्याकाळी भेटेल ना 4-5च्या दरम्यान?
नाही, उद्या जरी अपडेट, आता अपडेट व्हिडिओ टाकला एक, आता रणजित बनसोडेचा एक व्हिडिओ टाकलाय, गाऱ्याचा एक व्हिडिओ पडेल आणि विकास सरांना एक टाकायला होणार आहे. असे 2-3 व्हिडिओ आता टाकून मग 6 तारखेला नियोजन करायचं.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद नाना. ठीक.
धन्यवाद धन्यवाद. आणि लोकांना मैदान हे आपण होणारच.
हो
समजा 6ला जरी पाऊस असला तरी 7ला घेणार, परमिशन डबल काढणार, पण अड्डाही होणारच.
हो ना. हां. बर बर. मैदान ही होणार, फक्त तारखेत बदल झाला तर होऊ शकतो.
हा, तारखेत बदल झाला तर होऊ शकतो, एवढाच विषय.
चालतंय, धन्यवाद नाना.
ओके, धन्यवाद धन्यवाद.